पद्मशाली पश्चिम महाराष्ट्राचं अधिवेशन सोलापूरमध्ये अक्कलकोट रोडला आमचं जे मार्कंडे शॉपिंग सेंटर आहे त्या ठिकाणी होत आहे. आणि ह्याच्यासाठी सकाळी 8:30 वाजता पहिल्यांदा आमचं झेंडावंदन होईल आणि 9 वाजता सुशीलकुमार शिंदे आणि प्रणितीताई यांच्या हस्ते उद्घाटन अधिवेशनाचं होईल. ते बोलतील आणि मग त्यांना अकलूजला जायचं असल्यामुळं पुढचं अधिवेशन आम्ही सगळेजण बाकीचं कंटिन्यू करू. हे अधिवेशन सत्र 1, एक सत्र 2 आणि त्याच्यानंतर महिला विंगचं आणि युवकांचं हे वेगवेगळं त्याचे चर्चा होईल, चर्चासत्र होतील आणि त्या चर्चासत्रातून ज्या ज्या मागण्या जे जे लोक बाहेरचे येतील त्याचा सगळा आढावा घेऊन शेवटी शासनाला हे करण्यासाठी तसे ठराव मांडले जातील आणि त्या ठरावाचा पाठपुरावा समाज करेल. महाराष्ट्रातले जास्तीत जास्त पुणा नगर, त्याच्यानंतर संगमनेर, पिंपरी चिंचवड या भागातले लोक जास्त प्रमाणात येणार आहेत. त्याशिवाय इतर जे प्रांत आहेत, आम्ही मराठवाडा, विदर्भ यांना सुद्धा इन्व्हाइट केलं, ते सुद्धा काही लोक त्याच्यात समाविष्ट होतील.
देशाचे पंतप्रधान आले तर नगर काय गरज आहे पद्मशाली समाजाच्या अहमदाबादमध्ये राहणाऱ्या घरामध्ये मी जेवायला जात होतो, काय गरज आहे त्या मेळाव्यात बोलायचं? कशा पद्धतीने एक देशाचा प्रमुख सोलापूरमध्ये येऊन अशा पद्धतीचं बोलल्यानंतर परिणाम होणार नाही. हे भोळे बाबडे लोक आहेत आमचे, साधारण माणसं आहेत, कोणावरही पडदेशी विश्वास ठेवतात आमचे माणसं.
आता हे घर आडम मास्तरनी बांधले, त्यांनी सांगितलं की आम्ही बांधले, काय कॉन्ट्रीब्युशन आहे त्यांचा? फक्त त्यांची सत्ता आहे, त्यांच्या काळात निधी मिळाला म्हणजे त्यांचा कॉन्ट्रीब्युशन झाला का? त्यांनी बांधला असं होते का? म्हणजे आपण किती अजून मागं आहोत, किती आपल्याला म्हणजे काही फसवलं जातंय, हे तर ज्वलंत उदाहरण आहे.
हे मला सांगा, विजयकुमार देशमुख संपर्क मंत्री होता, 5000 घरं आमच्या अगोदर त्याला मान्यता मिळाली, किती घरं झाली
कायम सत्तेत असो, सत्तेतच नाही.
सांगा ना. आम्ही कुठेही नसताना आज 25,000 घरात झाले आमचे.
बोला.